नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. जगन्नाथपुरी येथे श्री स्वामी समर्थ तथा जगन्नाथस्वामी यांनी आळवणी महाराज व त्यांच्या तीन शिष्यांवर कशी कृपा केली हे आज आपण आजच्या या भागात बघणार आहोत. तरी आजचा हा भाग आपण संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
संचारेश्वर श्री स्वामी समर्थ तथा दिगंबराचार्य जगन्नाथपुरी येथे आले होते. अतिशय अल्पावधीतच सर्वत्र त्यांचा नावलौकिक झाला, कारण बहुजनहिताय बहुजनसुखाय व्यवहार वर्तन करण्याचा त्यांचा मुळात भाव होता आणि त्यामुळे ते सर्वत्र जगन्नाथपुरीच्या पंचक्रोशीमध्ये वावरत होते. त्याच वेळेला आळवणी बुवा हे गुजरातमधले एक तपस्वी मजल दर मजल करीत चारी धामाच्या यात्रा करीत करीत जगन्नाथपुरी या धामी ते त्यांच्या तीन शिष्यासह आले. त्या तीन शिष्यासह आल्यानंतर मात्र त्यांना अन्नान्न दशा झाली, त्यांना अन्न पाणी मिळेना, ते अतिशय थकून गेले आणि जगन्नाथाच्या मंदिराच्या बाजूला ते विश्रांती घेत थांबले. परंतु ते अतिशय क्षीण अवस्थेत झाले होते आणि ग्लानी येऊन ते खाली पडले. त्यावेळेला रथयात्रेच्या निमित्ताने आणि जगन्नाथाच्या दर्शनाच्या निमित्ताने हजारो लाखो यात्रेकरू जगन्नाथपुरीला येत होते, परंतु कुणाही पुण्य संपादन करण्यासाठी आलेल्या यात्रेकरूला अन्नान्न दशाने व्याकुळ झालेल्या त्या चौघांची दया मात्र आली नाही. जरी यात्रेकरूंना दया आली नाही, पण जगन्नाथ स्वामींना मात्र हे सर्व कळले, कारण ते सर्व साक्षी होते आणि सर्व साक्षी असलेले जगन्नाथ स्वामी त्या चौघांच्या पुढे प्रगट झाले. तेथे त्यांनी त्या चौघांवर आपला कृपाकटाक्ष टाकला. जगन्नाथ स्वामीच्या कृपा कटाक्षाने त्या चौघांमध्ये एक चैतन्य पसरले आणि डोळे उघडून ते बघतात तो त्यांना कमरेवर हात ठेवलेले जगन्नाथस्वामी त्यांना दिसले. जगन्नाथ स्वामींचा तेज:पुंज असा चेहरा, अजानुबाहू असं ते स्वरूप पाहून अक्षरशः ते भारावून गेले आणि जगन्नाथ स्वामींच्या पायावर ते लोटांगण घालू लागले. जगन्नाथ स्वामींना नम्रपणाने आळवणी बुवांनी विचारले की महाराज, आपण कोण आणि कोठील? तेव्हा काही काळ जगन्नाथस्वामी स्तब्ध राहिले आणि स्मितहास्य करीत त्यांच्याकडे पाहत ते म्हणाले, अरे सर्व स्थाने आणि तीर्थक्षेत्रे आमचीच आहे, आमचा वास सर्वत्र असतो. ते ऐकल्यानंतर आळवणी बुवासह त्या तिघाही शिष्यांना असे वाटले, अरे खरोखर हे मंदिरातील जगन्नाथ देव तर यांच्या रूपाने आले नाहीत ना? त्यानंतर जगन्नाथ स्वामींनी त्यांना सांगितले, अरे गेल्या सात आठ दिवसापासून तुम्ही भुकेलेले आहात, तुम्हाला अन्न पाणी नाही आणि तुमच्या त्या अवस्थेमुळे तुम्ही इथे ग्लानी येऊन पडलेला आहात. हे ऐकल्यावर त्यांना मात्र एक प्रकारची जाणीव झाली की आपल्या ह्या अवस्थेची जाणीव केवळ आणि केवळ जगन्नाथ देवांना म्हणजेच ह्या जगन्नाथ स्वामींना झाली, हे निश्चितपणे परमेश्वराचंच रूप आहे असे म्हणून त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू जमा झाले आणि आळवणी बुवा पुन्हा एकदा जगन्नाथ स्वामींच्या चरणावर नतमस्तक झाले. आळवणी बुवा अतिशय मनोभावे आणि भक्तिभावाने जगन्नाथ स्वामींची स्तुती करत असतानाच जगन्नाथ स्वामी त्यांना म्हणाले, स्तुती करण्या अगोदर प्रथमतः पोटात काही अन्न जाऊ द्या आणि नंतर आपण वेगवेगळ्या विषयावर चर्चा करूया. तेव्हा आळवणी बुवा काहीसे स्तब्ध झाले. नंतर थोड्याच वेळात जगन्नाथ स्वामींनी तेथे चार भोजनपात्राची अन्नपुर्णा देवीच्या मदतीने व्यवस्था केली. पंचपक्वान्नाने अतिशय व्यवस्थितरित्या मंडित झालेली सुग्रास चार पात्रे त्या दो चौघांच्या पुढे वाढण्यात आली. त्या चौघांनी अतिशय तृप्ततेने भोजन केले. नंतर स्वच्छ जलपात्रात असलेल्या पाण्याचे ग्रहण केले. त्यानंतर त्यांना पानाचे विडे देण्यात आले. जेवून तृप्त झालेल्या त्या चौघांच्याही चेहऱ्यावर समाधानाचे आणि तृप्ततेचे भान दिसत होते. तेव्हा हे सगळे कसे घडले हे केवळ आणि केवळ जग प्रभू जगन्नाथाच्या कृपेनंच झाले असावे. आणि हे जे जगन्नाथ स्वामी दिसत आहेत हेच जगन्नाथ प्रभूच्या रूपाने आपल्या पुढे आलेले आहेत. तेव्हा आळवणी बुवाने नम्रपणाने विचारले की आपण ही सगळी व्यवस्था कशी काय केली. त्यावेळेला जगन्नाथ स्वामी सांगतात की माझी भगिनी अन्नपुर्णा देवी ही सगळी व्यवस्था करीत असते. त्या चौघांनी इतरत्र पाहिले तेव्हा त्यांना अन्नपुर्णा देवी दिसली नाही, तर साक्षात तेज:पुंज असलेले जगन्नाथ स्वामी अतिशय प्रसन्नतेने त्या चौघांकडे पाहून हसत होते. आणि मग त्यांच्या वेगवेगळ्या विषयावर आध्यात्मिक चर्चा सुरू झाल्या. जे काही अवघड प्रश्न जीवनासंबंधी होते त्या प्रश्नांची उकल जगन्नाथ स्वामींनी अतिशय सोप्या पद्धतीने केली. आणि त्या सोप्या पद्धतीने उकल करताना जगन्नाथ स्वामी म्हणाले, निरीच्छ, निर्मोही आणि समर्पण भावनेने तू चांगली कृती करीत राहा, तेच पुण्य संपादन आहे, त्याच चार धाम यात्रा आहेत. आता तुम्ही सर्वजण जगन्नाथ स्वामीचे व जगन्नाथाचे दर्शन घेऊन येथे काही काळ घालून आपण आपल्या देशी परत जा.
जगन्नाथपूरी येथे जगन्नाथ स्वामींनी भुकेलेले आळवणी महाराज व त्यांचे तीन शिष्य यांच्या भोजनाची व्यवस्था देवी अन्नपूर्णेच्या मदतीने कशी केली हेच आज आपण आजच्या ह्या भागात पाहिले. तरी आजचा हा भाग आपणा सर्वांना कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. येणाऱ्या अनेक भागांमध्ये अशाच आपण स्वामी समर्थांच्या अनेक लीला बघणार आहोत. तरी आपण ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आजचा भाग आवडला असेल तर शेअर, लाईक नक्की करा ही विनंती.